आहेत त्यांना कायम करण्यासाठी सध्याचे मुख्यमंत्री आणि तत्कालीन नगरविकास मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली पंचवीस जानेवारी दोन हजार बावीसला बैठक झाली होती. त्यानंतर महानगरपालिका सोलापूर यांनी शासनाला प्रस्ताव पण पाठवला होता, पण त्यानंतर नगरविकास विभागा विभागाकडून यावर कोणतीही कारवाई झालेली दिसत नाहीये. म्हणून मी आपल्याद्वारे शासनाला विनंती करू इच्छिते औचित्य औचित्याच्या मुद्द्याद्वारे की ह्यावर लवकरात लव-, लवकर कारवाई होऊन हे जेवढे तीनशे जवळजवळ तीनशे कर्मचारी आहेत त्यांना कायम करण्यात यावं. आणि अध्यक्ष महोदय, इथे तिन्ही दिग्गज मंत्री असल्या कारण एक दुसरा एक पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन या ठिकाणी मांडत आहे. दोन दिवसाखाली महाराष्ट्र राज्यात मुंबईमध्ये भारतीय जनता युवा मोर्चाचे पदाधिकारी अश्वजित गायकवाड हे M S R D C M S R D सीचे एम डीचे चिरंजीव पण आहेत. पण मला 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 माझा औचित्य एवढा मोठा नव्हता आणि एवढा काय. अध्यक्ष महोदय, ह्यांनी एका महिलेवर अत्याचार केला आणि त्या महिलेवर गाडी त्या ठिकाणी गाडी फरफटत नेलं आणि गाडीने तिला फरफटत नेलं.
आपण औचित्यावर बोला, औचित्यावर बोला, औचित्यावर बोला. राणे साहेब त्या औचित्यावर बोलतायत, औचित्यावरच बोलतायत,
त्यामुळे त्या महिलेचा एस I T मध्ये दादा त्या त्या महिले एस I T मध्ये तिची स्टेटमेंट घेण्यात आली नाही.
औचित्यावरच बोलतायत ते, औचित्यावरच बोलतायत.
तीनशे सात अटेम्प्ट टू मर्डर तिच्यावर ला-, तिने ती कंप्लेंट केलेली पण तो त्याची पण नोंद झाली नाही आणि त्या कारणामुळे अश्वजित गायकवाडला काल बेल मिळाली.
ताई, आपण औचित्यावर बोला. आपण बसून घ्या, आपण बसून घ्या.
तीनशे सात अटेम्प्ट टू मर्डर.
औचित्यावर बोला, औचित्यावर.
दादा, ह्या राज्यामध्ये महिलेला फरफटत नेलं, गाडी तिच्यावर मुद्दामून नेण्यात घेण्यात आली आणि फरफटत नेलं आणि अजूनही तिच्यावर अटेम्प्ट टू मर्डर नाही.
आपण बसून घ्या.
काल या व्यक्तीला तिला बेल त्या त्याला बेलवर सोडण्यात आलं.
त्या औचित्यावरच बोलतायत, औचित्यावरच बोलतायत राणे साहेब, त्या औचित्यावर बोलतायत.
कृपया करून महिलांवर जर आपल्या राज्यात असा अत्याचार होत असेल आपल्या पुरोगामी राज्यावर आणि असं जर तिची स्टेटमेंट पण एस I T मध्ये घेण्यात येत नसेल तर शासनाने याच्यात दखल एवढं काय आहे, शासनाने हा दखल घ्यावी आणि ताबडतोब पुन्हा एकदा रिइन्व्हेस्टिगेशन.
राणे साहेब, राणे साहेब, त्यांची हरकत आहे, हरकत आहे. राणे साहेब, राणे साहेब.
अध्यक्ष महोदय, आता औचित्याचे मुद्दे सुरू आहेत. अध्यक्ष महोदय, अशा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन कधी विचारता येत नाही. मग आम्हाला इथे अध्यक्ष महोदय हे रेकॉर्डवर.